चढवला आकाशनं. माईक बंद ठेवा तुमचा, शिट्टी मारू लागला.
कुस्ती कुस्ती नाही पडली, डबल खेळा तुम्ही.
माईक बंद ठेवा म्हणा, शिट्टी मारू लागला. काकेत हात चढवलेला आहे आकाशनं. पोलादी मनगटा मनगटाला भिडलेली आहे. परत दुहेरी पट. आजूबाजूला बसलेले सावध बस आणि दुहेरी पट
आकाश काळे पैलवान विजय झालेले. आपल्या गावचे आकाश काळे पैलवान विजय झालेले.
डावावरती आकाश पैलवान नानंदचा विजय झालेला आहे. दुहेरी पट.
दमानं उचला.
आता एकच माईक चालू ठेवा आणि गटातील कुस्त्या घ्या. गोंधळ होऊ देऊ नका. प्रेक्षक शांत बसलेले आहे, गोंधळ आपला व्हायला लागला इथं. कोण पैलवान कुठला आहे, त्याचे वस्ताद कोण, त्याचं गाव कुठलं, जिल्हा कुठला आहे, हे प्रेक्षकांना कळालं पाहिजे. आता गटातील कुस्त्या चालू आहे. फार लांबवरनं पैलवान आलेले आहे. त्या पैलवानानं कोणता डाव मारला, कोणत्या डावाची पोझिशन घेतली हे कळलं पाहिजे.
माळ पठारावर ज्यांचं नाव गाजलेलं होतं असे रामजी काळे यांचे नातू आकाश काळे यांनी कुस्ती विन केलेली आहे.
शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. वडिलोपार्जिता वारसा आहे आकाशच्या घरामध्ये पैलवानगीचा. त्याचे आजोबा पैलवान होते आणि आजोबाची इच्छा पूर्ण करण्यासाठी आकाश कुस्ती क्षेत्रामध्ये उतरून गरुड भरारी घेतलेली आहे आकाशनं.
दुसरी कुस्ती बोलवा. अनिल भाऊ, संजू संजू बोरकर, आपलं मोरे साहेब बोलवा.
आणि आकाश हा सराव करतो जय बजरंग व्यायामशाळा जामणे,
पैलवान, ज्याची कोणाची कुस्ती बांधण्यात आली त्यांना आखाड्यात जावं.
गणेश पवार वस्तादांचा तो पठ्ठा आहे.
ज्याची कोणाची कुस्ती बांधण्यात आलेली आहे त्यांना आखाड्यात जावं. संजू भाऊ मोरे यांच्याशी संपर्क साधावा. बाकी कोणीही कुस्ती लावणार नाही.
हॅलो शिवाजी नरमने, शिवाजी नरमने, कृपया आपल्याकडे जी चिठ्ठी दिली ती चिठ्ठी मंडळाकडे घेऊन या. जोड लागला असेल तरी घेऊन या, नसेल लागला तरी घेऊन या.
हो, बसा, बा, बाजूला बसा आता. बसा ना, झालं तुमचं, बसा. कुस्ती लावा मोरे साहेब, कुस्ती लावा. ज्या पैलवानाची कुस्ती ठरली त्या पैलवानाची कुस्ती लावा.
हॅलो, आमचे मित्र गिरिराज ज्वेलर्स रेवणवार पुसद यांच्याकडून मंडळास पाचशे रुपये जमा झालेले आहे.
संतोष भाऊ भाऊराव बेले बिल्डर यांच्याकडून ही स्पेशल कुस्ती पाचशे रुपयाची होती. याच्या अगोदर त्यांनी हजार रुपयाची कुस्ती लावली. त्याच्या अगोदर त्यांना तीन चार कुस्त्या लावल्या. त्या संतोष बिल्डर यांचं आम्ही मनापासून आभार मानतो.
इथं एका पैलवानाची निळी बॅग हरवलेली आहे, ते कोणाला गवसली असेल तर ते कॉमेंट्री कक्षाकडे आणून द्यायचे.
शिवा, तू त्या बिल्डरचा सत्कार कर बरं.
विक्रम फुलवाडे आणि अर्जुन अमरावती, हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ अमरावती, संजय तिरतकरचा पट्टा आणि हो पंच विदर्भ केसरी डॉक्टर संजय तिरतकर सरांचा तो पट्टा आहे.
बिल्डरनं जवळपास पाच दहा हजाराच्या कुस्त्या लावल्या, त्याचा योग्य सन्मान मान करण्याचा. काय रे तू
आणि फुलवाडी विक्रम विश्वास चव्हाण वस्तादांचा पट्टा असे कुस्ती मैदानावरती लागलेली आहे. आता कुस्ती बघा, एक अमरावतीचा एक फुलवाडीचा आहे. खट्टा आणि काटा कुस्ती जोडलेली आहे. कुस्ती जोडणाऱ्याचंही कौतुक आहे. डोक्याला डोकं भिडलं, डोक्यातल्या विचारानं कुस्तीला सुरुवात झाली. गर्दनखे सुरू झाले, चौदंडे सुरू झाले. एकमेकाच्या ताकदीचा अंदाज घेण्याचं काम देखील चालू झालेलं आहे.
हॅलो गोविंदा गोविंद वाळले, गोविंद वाळले, शुभम शुभमशी संपर्क साध.
सतीश जामणे आणि अक्को अमरावती, चला मैदानावर.
नीलू, थोडा वेळ सगळे बाहेर काढू लाग बरं. सगळे मंडळी आपले असो बाहेरचे असो सगळे बाहेर काढू लाग.
दिलीप पैलवान खैरखेडा आणि पंचाचा निर्णय निकाल लावण्याच्या प्रयत्नामध्ये होता अमरावतीचा पैलवान. परत कुस्ती समोरासमोर आली. कुस्तीच बघा ती विक्रम फुलवाडीचा, एक अमरावतीचा आहे. डॉक्टर संजय तिरतकरांचा पट्टा आहे तो. ज्या संजय तिरतकरनं पाच वेळा कीर्तिमानी केली आणि ओपन गटामधून पाच वेळा विदर्भ केसरीचे मानकरी ठरले आणि नावासमोर डॉक्टर की लागलं कुस्ती क्षेत्रामधून. अशा संजय तिरतकर वस्तादांचं त्याला मार्गदर्शन लाभलेलं आहे.
या आशिया खंडातले सर्वात मोठी व्यायामशाळा हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ अमरावती, आणि त्या अमरावतीवरून तो पैलवान आज नानदच्या भूमीमध्ये दाखल झालेला आहे. आणि विक्रम फुलवाडी बरोबर दोन लागलेला आहे. विश्वास चव्हाण वस्तादांचा पट्टा आहे तो विक्रम, दोन्ही पायाला कॅप लावलेला. असे जबरदस्त कुस्ती चालू झाली. जनता जनार्दन शिस्तप्रिय मध्ये बसलेला आहे. शिस्तबद्ध कार्यक्रम व्हायला लागलेला आहे आणि कब्जा घेतलेला अमरावतीकरानं. काहीतरी घडणार तिथं.
ए थांब, मी देतो, थांब. मंडळाकडे पैसे नाही तर मी तुला पैसे देतो. इकडे ए दुर्गे, इकडे पाडली द्या कुस्ती. इकडे द्या, काल बाहेर चालला, हे मी देतो.
हो.
पैसे नाहीत का मंडळाकडे? मग
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अमरावतीचा एक गोरा गुमटा देखना पैलवान विजयी झालेला आहे.
कोण लावली कुस्ती? मी लावली, मी लावली.
टाळ्या करा सर्वांनी, टाळ्या. काय करायचे शंभर पोरण गावामोर, अशी रत्न घरामध्ये जन्माला यायला पाहिजे.
कुस्त्या सगळ्याच्या लावा, आपल्या घरच्या कुस्त्या नसता कोण्या गावच्या का नाही, सगळ्याच्या समान अधिकार.
कन्हैया जामणे माईकशी संपर्क साधा. सतीश पैलवान जामणे, अंकित अमरावती. क्या बात है, अमरावतीचे रत्न बाहेर पडायला लागली आता. विठ्ठल बोके पैलवान कुठे गेले तुम्ही? अ कपिल भाऊ. अंकित अमरावतीचा कुस्ती लागलेली आहे.
काहीच ना काही.
ज्या अमरावतीनं आतापर्यंत भरपूर विदर्भ केसरी दिले त्यामधला सोहेब अब्दुल जो दोन वेळा विदर्भ केसरी आहे, हे भविष्यातील महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, ऑलिम्पिक वरचे दावेदार असणारे आहेत. आणि
अबे तू इज्जत काढायला तू इज्जत आहे का इथे? उगा बोंबलायला सतरा खेप तुला समजावून सांगले कळते का नाही मूर्खा?
कब्जा घेतला होता अमरावतीकरांना अंकितनं.
आज त्याला बोंबलायचं कळते का नाही? ते इज्जत काढली मग त्याची इज्जत आहे.
तिथंच निकाल
उगा लावायला
निकाल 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 निकाल, बाहेरचे टाळ.
कुस्त्या प्रत्येक कुस्त्याला मंडळानं पैसा द्यायचा, मंडळाकडून द्यायचा. कुस्ती लावली बाकीच्या कुस्त्याचे तुम्ही पैसे म्हणले की तुम्ही द्या म्हणायली, पण कुस्त्या
आणि कब्जा घेतला अंकितनं.
हॅलो, कब्जा घेतला अंकितनं, काहीतरी घडणार आहे.
कुस्ती जी लावली ती कुस्ती तुम्ही लावलेली पैसे तुम्ही देणार आणि बाकीच्या लावलेली आम्ही देणार का? आम्ही गुत्त घेतला का गावच्या कुस्त्याचे पैसे द्याल?